रिंकू, आईची एकटीचीच आरती ओवाळतं काय? महिने ओवाळत काय? बाबा, तुमची दोघांची पण ओवाळताना घे. बस झाली तू आईची आरती ओवाळणं, मै ओवाळ आता.
बाबा बाबा, मी राहिले बरं मांग.
थांब रे, एक एक नंबर लावा. पहिले रिंकूले ओवाळू दे. ओवाळणं रिंकू. मला तर एवढं बोलायला लागलं रिंकू, तू आई तर काहीच नाही बोलली, तरी तू आईची आरती ओवाळली. बाबा तुम्ही शांत राहा ना. थांब थांब, अरे बापरे, मग संडास आली. काय करा या माणसाचं, समजत नाही जवळ घरी आहे की काही आहे, काहीच नाही. शांती, मी काय जबरदस्ती करू राहिलो काय की बा पाहुणे आपल्या घरी आले म्हणून मुद्दामून करू राहिलो काय? त्याच तर रात्री मला हिरव्या मिरचीचा ठेचा खाऊ घातला भाकरी बरोबर. बाबा जाऊन या ना पहिले, जा जा, असं धोतर भरोसा तुम्ही जा. अरे देवा. मनीष थांबता, जेवण करून चलता की तुम्हाला ड्युटीवर जायला लागते? सांगा मग. नाही नाही रिंकू, आई बाबा वाट पाहत असतील ना. आता तुझी बाबाची आईची भेट झाली, माझी ओवाळणी राहिली ना करायची. चल मग. नाही नाही जवळ बा, जेवण करून ना जात काय? आज गुरु पौर्णिमा, पुरणाच्या पोळीचा पाहुणचार करून राहिली ना सविता तुम्हाला. नाही नाही दादा, जेवण करून जाते तुम्हाला, तसं नाही झाला ग. रिंकू थांब ना आता, जेवण करून जाजो. आली तर नाही किती दिवसापासून. दादा यांची ड्युटी पण आहे, नंतर एखाद्या वेळेस यांना जेवण करायसाठी फोन करून. आई चल मग येतो मी. आई माझे सासू सासरे वाट पाहत असते नाही, कारण की मनीची ओवाळणी पण राहिली करायची. चल आई येऊ मग. पाय मग रिंकू, मी काही जबरदस्ती करत नाही, काऊन की जवळ माझी ड्युटी पण आहे. ठीक आहे मग, आरामशीर जा आणि पोचल्यानंतर नक्की फोन करा. हो आई. अरे बापरे, बस बस, पाय काय लागतं रिंकू आता. सुखी रे बापा, सुखानं संसार कर. आई चल मग येते मी. वहिनी येते मी. रिंकूताई तुम्हाला तर म्हटलं जेवण करा, पुरणपोळीचा पाहुणचार करतो आज. वहिनी बाकी ठेवा ना, येईल ना नंतर, आज घाई आहे म्हणून. ठीक आहे मग चला मनीष. चिंते मार मग घरात चक्कर.
हे काही सांगायची गोष्ट आहे जवळ बाप्पू?
चिंते ये मग संध्याकाळी.
हो रिंकूताई.
रिंकू सर, रिंकू शांती कुठे गेली रिंकू?
बाबा, रिंकूताई, जवळ बापू गेले आपापल्या घरी आणि तुम्ही गेले संडासांदी संडास करायला. वेळेवर तुम्हाला संडास आली आणि कधी बी बाबा महत्वाचं असलं की तुम्हाला संडासच बोलावते.
हा शांती खरंच गेली का रिंकू? बाबा आताच गेले रिंकू ताई. मनीष दादाला ड्युटीवर जायला लागते ना. मीच तर म्हटलं जेवण करून जा, पुरणाच्या पोळ्या करतो आज. नाही म्हणत एखाद्या दिवशी येईन.
माया बहीण भावाले गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही शांताबाईचे व्हिडिओ पाहता, चॅनल सबस्क्राईब करता, व्हिडिओ पूर्ण पाहता, त्याबद्दल शांताबाई तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानते. अशीच शांताबाईला साथ द्या. पाहिलं ना रिंकूनं कसं केलं? नक्कीच आपल्या गुरुजनांचे पूजन करा, खूप बरं वाटेल. मी पण सर्वांचे, माझ्यापेक्षा जे मोठे असतील त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. चला मग एकदा आणखी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई आटोपलं, जाऊ मी ड्युटीवर. राजा आज सुट्टी असेल ना रे? सुट्टी आहे पण आमची मीटिंग आहे.
वहिनी वहिनी करा ना वहिनी पुरणाच्या पोळ्या, मला खूप आवडते पुरणाची पोळी. रिंकू ताई थांब थांब करत जा, मी थांबलेला मला विचारत बी नाही कोणी. चिंटू थांबा, पुरणाच्या पोळी जेवण करा की काही करा, मी तोंडाने मागतो, मला कोणी म्हणत नाही. आई बी तशीच आणि तुम्ही बी तशाच.
नाही नाही चिंटू, तसं नाही आहे. आपल्या घरचे पाहुणे आहेत, जवळ माणसं आहेत, त्याला बोलाच लागते. तुम्ही आपल्या घरचे आहे.
करा मग लवकर पुरणाच्या पोळ्या.
हो बात करतो मी.
आई झाबरू मामाच्या घरी चालतं का आई?
चिंटू तू पाहिलीच नाही का झाबरू मामाची पोरगी? हम्म झाबरू मामाची पोरगी लहान आहे बरं, आतापासून दोस्ताना नको करू चिंटू. शांती रिकाम्या गोष्टी नको करू पोरं संग. माझ्या पोराला फसवीन झाबरूची पोरगी नाही तर पाहून राहिलो मी, त्याच्यासाठी लारी गोडी आहे वाटते झाबरूची.
बाबा तुम्हाला एवढं समजत नाही काय? जेवढे मोठे झाले तुम्ही तरी झाबरू मामाच्या पोरी संग मी लग्न करीन काय? आता तर मला झाबरू मामाच्या पोरीचे संडासच धुवून द्या लागेल, जेवढी लहान आहे ती.
चिंट्या ते म्हणतात ना रे, साती बुद्धी नाठी झाली ना रे त्या बापाची. कुठे कुठे डोकं लढवीन आता, बहीणच्या घरात लढवीन की आपल्या घरात लढवीन की बहीण दिसल्या बायका त्याच्या डोक्यात लढवीन. त्या बाबाने लय कामाधंदे आहेत बाबू, नाही डोकं चालत रे चिंते. चल शांती, बरं झालं आठवण दिली ते. महादेवन बोलावलं ना मला, जा लागते म्हणे कुठे तरी. जा ना मग, जा जा. ठीक आहे सांगा ना तुम्हाला, तुमच्याकडे नवीन गोष्ट नाही ना चिंत्याची बाबा. जा.
बाबा पुरणाच्या पोळ्यात घरी लवकर येता, गरम गरम भजी आहे, नाही तर माणसान संपले ठेवले नाहीत माझ्यासाठी.
हो शांती, जाऊ नाही का मग? जा ना बापा जा ना, डोकं दुखणं कमी करणं आमचं. जा बरं तुम्ही, कामं सुचू द्या बरं आम्हाला.
आई माय बाबा अजूनही बदलले नाहीत आई. माझे मित्र आला होते एखाद्या दिवशी माझ्या बाबाची कॉमेडी ऐकायला.
काही ऐकू नको रे बापा, आणि काही डोकं दुखू नको आमचं. जाय काम कर तू ये, तू बी लय धंदा आहे मला.
वहिनीचं डोकं खातो जरा. वहिनी.
मनीषा कुठे गेली? मनीषा आली आली. आई काय झालं आई?
मनीषा काय करतो स्वयंपाक? तू सांग नाही, तू सांग काय करावं लागते. ये लवकर. थांब आता मनीषाला सांगतो बरोबर. शंकर तुम्ही नाही घेतला नाश्ता? नाही सुलोचना, मला नाही पाहिजे, तू करून घे लागलं तर. पप्पूला दे ना. पप्पू कुठे गेला? पप्पूला काय गमते आता, मनीषा घरी नाही तर. पण घ्या कसा फरक पडते. वहिनी काही फरक नाही मला, मनीषा इथं असून नसून काही सुख दुःख नाही आहे. पप्पू खरंच तुमच्या ह्या दोघांची अजून चांगलं झालंच नाही काय? नाही वहिनी, काही चांगलं नाही झालं, येतो मी. आई पण हे असं चांगलं नाही आहे. लग्न होऊन दोघं जण किती खुशी खुशीत राहतात आणि याचं लग्न होता होताच भांडणं सुरू झाले. अशी लाईफ काहीच कामाची नाही आई. मनीषा थांबतो, धीरे धीरे आपणच त्याचं चांगलं करू. मनीषा चांगली पोरगी आहे सुलोचना, समजदार पोरगी आहे, होऊ शकते ते पप्पूला सरळ करायसाठी असा प्लॅन करत असेल. आहे ना आई? बरोबर ओळखलं तू शंकर, मला तसंच वाटते. चला मग आई, आता पुरणाच्या पोळ्या करतो, आरती द्यायला लागतात, नैवेद्य करतो. आता तुमचा नाश्ता आटोपला, आता बाकीचा स्वयंपाक करतो मी. सुलोचना लावून एखादा फोन मनीषाले, काय करू राहिली काय नाही, शिजलं काय पुरण? मला लावणं चांगलं नाही वाटत, जेठानीला लावलं तर काही फरक पडत नाही. नाही रे बापा नाही, मी नाही लावत आई. म्हणेन की याच्यातही काही कलाकारीच आहे काय? जेव्हा मनीषाचं मूड चांगलं होईल नाही तेव्हा मी खुद करेन. चल आता पुरणाची डाळ टाकतो मी. आई पप्पूलाही सांगतो चांगला एखादा कामधंदा पकड म्हणा, आता बायको आली पुढे जाऊन लेकरू होईन, आपापल्या ह्याच्यात लागायला पाहिजे आई. आता रिकाम्या पोटे संग हिंडणं फिरणं बंद कर म्हणा. शंकर तुला काय वाटते बिना सांगायचे हो काय? मी सगळं सांगितलं मी त्याले. तो म्हणते हाव आता सुधारलो मी, हाव आता सुधारलो मी, एकच रट लावते तो. आणि तुला सांगतो त्याला म्हणा मनीषाला तुला न्यायला जायला लागेल, जसं जवळ म्हणूनच राहायचो, नाही तर दारू गिरू पिऊन हे करीन तो, पाहिजो काही सांगता नाही येत पप्प्याचं. हाव शंकर बरोबर सांगितलं ते. थांब, मला जाणे चांगलं वाटत नाही आणि तुला जाणे चांगलं वाटत नाही. पहिल्यांदा तर नवऱ्यालाच जाणं चांगलं वाटते. काही नाही मी गिने जात, त्यालाच पाठव. आईला समजत नाही, आज गोडधोड करावं लागते काही ना काही. तुला सांगतो म्हणते मी. आई आली का तू? आली ना पोरी, थांब ना. काय म्हणता मनीषा सांग. तुला म्हणून राहिली मी शिरा करू, गुलाबजामुन करू की पुरणाची पोळी करू, सांग काय करू? मनीषा मी काय म्हणत होती, आता जवळ बनी आली ती तेव्हा त्याला बी गोडधोड करावं लागेल, मग आताही करशील मगही करशील, जास्त खर्च होईल ना मग तो. सांग त्या मतानं बाई. आई आता नैवेद्य दाखवा लागत नाही काय? जवळ आल्यावर नको करू, पण आता नैवेद्याला करावं लागते ना. आणि सणावाराच्या दिवशी काय तसंच राहतं काय? लोकांच्या घरी मारे गोडधोड खातील आणि आपल्या घरी काय चटणी भाकर खातं काय? नाही तसं नाही म्हणत होती मी, भाजीपोळीच म्हणत होती कर. त्या मतानं सांग मग. आता का मी मामानाची चलत नाही, तू म्हणशील ते करतो. भाकरी करू काय सांग? हिरवी मिरच्याची चटणी करतो आणि भाकरी करतो मग. पाय कशी म्हणते मनीषा, उलटच बोलते.
जाय आई, माझ्या मतानं करतो मी आता. जाय जाय, कधी पाहिजे तसंच सांगत राहते, कधीच सणावाराला चांगलं करत नाहीस, स्वतःही खात नाही दुसऱ्याला खाऊ देत नाही. पाय कसे करते, मी पाहतो बचत झाली पाहिजे. आई जिंदगीभर काय बचत बचतच करत राहशील काय, तशीच मरशील काय बिना खायची? कर बरं बाई, कर त्या मतानं कर. मनीषा तू त्या सुटकेस दिली ती, त्याच्यातले कपडे काढतो काढतो म्हणतो मी, काढलेच नाहीत बाई मी अजून. पाहिजे बरं तू. आई तो सुटकेस तू हात नको लावू, मी पाहतो ते सुटकेस, तुला सांगत होतो ना ठेवून देतो. आता स्वयंपाक पाणी झालं की दाखवतो मला. हो कर मग स्वयंपाक. बरे बाई मनीषा आली तर मला आराम भेटते. आई तुला जर ते पेटी दाखवून आई तू तर सगळ्या गावात दिंडोरा पिटशील. मनीषाने सोनं आणलं, मनीषाने सोनं आणलं, तुला अजिबात दाखवा लागत नाही. चल पहिलेच ठेवून देतो मी ते, मग स्वयंपाक करतो. आईचं काही हातचं नाही, काय करीन तर. काय होय माय, भाजीपाला किती महाग झाला, काय खावा काही समजत नाही. एवढं महाग भाजीपाला, आग लागली जशी. सविता माय बाई आली काय हो किराणा घेऊन? शांताबाई भाजी आणायला गेली, आलू पन्नास रुपये किलो, बापा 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 बापा, गोबी शंभर रुपये किलो. काय होय शांताबाई, आमच्यासारख्यानं काय खावावं? सविता भर उन्हाळ्याने भाजीपाला किती स्वस्त होता तू सांग. मग तेले बी दोन पैसे भेटले पाहिजेत. बारा महिने थोडी ते सारखं असते, कमी जास्त होतच राहते. आता मी बी भाजीपालाच पेरतो ना बाई. हम्म म्हणून शांताबाई साईड घेऊन राहिली तर नाही, चांगला आहे मग जाय आण. सविता मला लय चांगलं वाटू राहिलं आज. मग रिंकू आलती सकाळी सकाळीच. काय हो शांताबाई, माय बाई आजची गुरु पौर्णिमा नाही काय, आई बाबाले आरती ओवाळासाठी आली होती बाई. मै रिंकू लयच गुणाची आहे हो माय खरंच. हा शांताबाई, मै पोरगी होती असती, माय पोरीने बी केलं असतं. पाय ना मै सून, जाऊ दे तू म्हणताना आता चांगली राहत जाय शांताबाई, मी एकदम चांगली राहत असतो आता. सविता अखरी येतेच पण तुले मंदा मंदांदी. चल शांताबाई आज मला लय घाई आहे, माय सुनीले मला स्वयंपाक करू लागतो मी. तिले सांगितलं मी पुरणाच्या पोळ्या मीच करीन. जाय जाय सविता, मला बी काम आहे. शांताबाई तू भाग्यवान आहेस बापा, तुझी सून चांगली, पोरगी चांगली. मै तर सूनच मला अशी भेटली, कोणाला सांगतो न सांगितलंच बरं. चल अजून कल्ला करीन, किती आखडच्या गेल्या आणि आल्याच नाही अजून. मला तर बाई काही सुचून नाही राहिलं. बबली रोज स्वयंपाक पाणी करते, मला स्वयंपाक खोलीत बी येऊन देत ना, भाजी नाही करू देत ना पोळ्या नाही करू देत. आता एवढं जीवार येऊन राहिलं, काय करा काही समजत नाही. आता हा बंटी आला की कल्ला करीन मला अजून. आई आण लोक ताट वाळून. आई नाही बाई सांग काय करू मी आता, अजून तर मला कायच्यात काही नाही, पिठात पाणी नाही अजून. आई काय करून राहिली तू, स्वयंपाक केलाच नाही का तू अजून? नाही ना बंटी, करतो ना मी. तुला सांगू बंटी खरं, हे बबली करते का नाही सगळं, ती बायको, मला काहीच सुचून नाही राहिलं बंटी.
पीठ कुठे आहे, काय कुठे आहे, सगळं शोधा लागून राहिलं मला. आई तुला समजत नाही का मग? तू घरात नाही राहत, घराच्या बाहेर राहते काय तू? जेवढं कोणाच्या भरोशा टाकत नसतात आई, आपलं घर होय. जाऊ दे, चललो मी उपाशीच. नाही ना नाही ना बंटी, नाही ना बंटी, पोहे पोहे करू काय? आई जेवाच्या टायमावर तू पोहे म्हणतो देतो काय? रात्री बी काही केलं नाही बरोबर. पोटातली भूक पोटात राहून राहिली कालपासून, बबली गेली तेव्हापासून. हो ना बापा, थांब थांब थांब, मी करतो भात कुकर लावतो. आई तू शांत दे न कर, मी बाहेरच नाश्ता करतो. तसं कर बंटी, मग मी आरामान आरामानं सगळं करून देतो. मग पुरणाची पोळी करतो, सगळं करतो. थांब बबलीला फोन करतो, कुकर कुठे ठेवला? अतून सुरुवात झाली माई. हॅलो हॅलो बबली, काय करू राहिली बबली? काही नाही आई, देवपूजा करून राहिली मी. आई झाले काय तुमचे कामं? बबली काय सांगू तुले, मला काही सुचून नाही राहिलं, कुठे काय ठेवलं कुठे काय ठेवलं. आता तू स्वयंपाक पाणी करतो रोज, तुला सांगतो बाई मी, मला करू देत जा आता काही ना काही. पाय बंटी आता उपाशीच गेला, नाश्ता करतो म्हणे बाहेरच. आई टेन्शन नका घेऊ, करू द्या बाहेर करतात तर, तसे काय बाहेर खात नाहीत काय? शांततेनं करा आई. बबली कुकर कुठे ठेवला? आई ड्रावरमध्येच आहे. आई ठीक आहे, मी मंदिरात चालली. जाय जाय बापा जाय, ड्रावरमध्ये आहे म्हणते बाय, मला तर दिसलाही नाही. सुषमा काय करून राहिली वा? काही नाही ना सविता, माझा स्वयंपाक पाणी राहिला अजून. तू कुठे गेलती? काही नाही ना माय, नारळ हे ते आणलं बाई, आता ते झालं काय स्वयंपाक? मग किती वाजता चलशील मंदिरांनी? बाई मग झालं की मी येईन, नाही तर तुम्ही चालल्या दादा. काऊन की मग अजून पिठात पाणी नाही हो सविता, मग सून करते बाई, मला काही सुचत नाही आता. चल बाई मै सून कल्ला करीन अजून. सुषमा फोन करजो मग झालं की आपण सोबतच जाऊ मंदिरात. हो जाऊ दे, मी आता मस्त भजे करतो गरम गरम, त्याला नाही तरी भजे आवडतात आणि बंटीच्या बाबाला बी भजे आवडतात. भजे खाईपर्यंत बाकीचं करून घेतो मग. आई आल्या का तुम्ही? चला ना मंदिरांनी, तुमची वाटच पाहून राहिली आई मी. माय बाई केले काय सविता ते सगळं नैवेद्य हे ते सगळं? हा आई केलं मी सगळं. आई आज तर मनीषा आईच्या घरी गेली असेल. हा सविता, तू इच्छा होऊन राहिली का जायची? नाही नाही तसं नाही आई, चला मंदिरात जाऊ आपण. चला मंडळी मस्त मंदिरात जाऊ आपण, आरती देऊ, नारळ फोडू, घरी बी मस्त आरती द्या, नारळ फोडा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. राजा राणीचं काय आहे दाखवतोच तुम्हाला उद्याच्या भागात.